मानवी तस्करीची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नाला सोपाराजवळील नायगावमध्ये एका सेक्स रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला आहे. मानवी तस्करीची एक धक्कादायक घटना आता समोर आली आहे. नालासोपाराजवळील नायगावमध्ये एका सेक्स रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला. या रॅकेटचा पर्दाफाश करताना एका 12 वर्षांच्या मुलीची सुटका देखील करण्यात आली आहे. ही मुलगी बांगलादेशची आहे आणि तिच्यासोबत जे घडले ते अत्यंत भयानक आहे. 3 महिन्यात 100हून अधिक लोकांनी तिच्यासोबत वाईट कृत्य केल्याचे आता मुलींनी सांगितले आहे. सेक्स रॅकेटचा पर्दाफाश करताना 12 वर्षांच्या मुलीची सुटका करण्यात आली आणि तिच्यासोबत जे घडलं ते अत्यंत भयानक असून 3 महिन्यात 200हून अधिक लोकांनी तिच्यासोबत वाईट कृत्य केल्याचे आता मुलीने सांगितले आहे. 26 जुलै रोजी या 12 वर्षांच्या बांगलादेशी मुलीची सुटका करण्यात आली आणि सेक्स रॅकेट चालवणाऱ्यांना अटक देखील करण्यात आली आहे. ही छापा एक्सोडस रोड इंडिया फाउंडेशन आणि हार्मनी फाउंडेशन NGOच्या सहकार्याने टाकण्यात आली आणि मीरा भाईंदर वसई विरार पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत 10 जणांना अटक देखील केली आहे.